समतानगरमध्ये अपुरा पाणीपुरवठा, नागरिक त्रस्त. मनसेकडून अतिरिक्त आयुक्तांना निवेदन. उपाययोजना झाल्यास हंडा मोर्चा, विठ्ठल शिंगाणे यांचा इशारा. मिरज वॉर्ड क्रमांक सातमध्ये अनेक वर्षापासून पाणी हे दोन दिवसातून फक्त एक तास पाणी येत आहे. त्यामुळे वॉर्डमधील लोकांना पाण्याची टंचाई होत आहे. त्यामुळे नागरिकांना खूप त्रास सहन करावे लागत आहे. विशेष म्हणजे भागातील रहिवासी महानगरपालिकेचे सर्व कर नियमितपणे भरत असतानाही पिण्याच्या पाण्याची टंचाई का? महानगरपालिकेमध्ये जर पाण्याची टंचाई होत असेल तर ग्रामीण भाग बरा. समतानगर हा मिरज शहरामध्ये येतो, तरी पण इथे पिण्याचा पाण्यासारखी मूलभूत सुविधाचा अभाव जाणवत आहे. त्यामुळे नागरिकमध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली आहे. या समस्येबाबत आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. समतानगरमधील नागरिकांना नियमित दररोज आणि पुरेसा पाणीपुरवठा व्हावा यासाठी तातडीने ठोस उपाययोजना करण्यात यावी या निवेदनाद्वारे करण्यात आली. मनसेचे मिरज शहराध्यक्ष विठ्ठल शिंगाडे यांनी इशारा दिला आहे, जर तातडीने येथील पाणीपुरवठा या भागातील पाणीपुरवठ्याचा प्रश्न मार्गी लावला गेला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महानगरपालिकेवर हंडा मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. नागरिकांना पिण्याचे पाणी हे प्राथमिक गरज असून त्यासाठी आंदोलन करावे लागणे हे प्रशासनाची लाजिरवाणी बाब आहे, असेही शिंगाडे यांनी सांगितलं. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी समीर फौजदार.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मिरज शहराध्यक्ष विठ्ठल शिंगाडे. आज आम्ही महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री राहुल रोकडे यांना निवेदन दिलेलं आहे. निवेदन अशा संदर्भात दिलेलं आहे की समतानगरमध्ये गेली अनेक वर्ष झालं पाण्याचा प्रश्न आहे. पिण्यासाठी रोज पाणी येत नाही, दोन दिवसातनं एकदा पाणी येतं, ते पण फक्त एक तास. सांगली मिरज शहर महानगरपालिका एरियामध्ये राहून आमच्यावर जर हा अन्याय होत असेल तर ग्रामीण भाग भरा. ग्रामीण भागामध्ये आज दररोज पाण्याची व्यवस्था आहे, लाईटची व्यवस्था आहे, ड्रेनेजची व्यवस्था आहे, रस्त्यांची व्यवस्था आहे. समतानगर परिसरात मिरज शहरात येत असून समतानगरमध्ये काही पाण्याची व्यवस्था नाही आहे, ना रस्त्याची व्यवस्था, रस्ते चांगले आहेत, ना ड्रेनेजची व्यवस्था आहे. महापालिका क्षेत्रामध्ये भाजपची सत्ता असून महाराष्ट्रात भाजपची सत्ता आहे, पूर्ण भारतात भारत भाजपची सत्ता आहे. हे सत्तेतले वार्ड नंबर सातमध्ये सुद्धा चारही नगरसेवक भाजपचे आहेत. हे सगळं असताना सुद्धा जर समतानगरमध्ये लोकांना एवढा पायपीट करावा लागत असेल, सुविधा द्या म्हणून मागणी करावी लागत असेल, तर ह्यासारखं दुर्दैव कुठलंही नाही.
आम्ही आज अ, आयुक्त साहेबांना, उपायुक्त सा- अतिरिक्त आयुक्त साहेबांना इशारा दिलेला आहे की जर लवकरात लवकर रोज पाण्याची व्यवस्था नाही झाली तर महापालिकेवरती समतानगरमधील सर्व परिसरातील सर्व लोकांना घेऊन महापालिकेमध्ये भव्य असा हंडा मोर्चा महापालिका काढण्यात येईल, याची दक्षता महापालिका प्रशासनाने घ्यावी.